तिकटाचा वापर, हत्यारांचा वापर अशा पद्धतीने करण्यात आला. आणि गोष्ट आहे की एक कुटुंब, 5 लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त होतंय आणि त्याच वेळेला माझ्या तालुक्यातला खाकी ड्रेस मधला 2 स्टारवाला PSI बघत बसतोय, PI police inspector बघत बसतोय, त्या DYSP बघत बसतोय, SP कोल्हापूरमध्ये बघत बसतोय. मला एक सांगावं, खरंच सांगा, तुम्हाला गोवा बनावटीची दारू आजही तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी मिळते, मिळते की नाही? तुम्हाला आम्ही कधी जास्त त्रास दिला? अहो, तुमच्या महाराष्ट्रापेक्षा गोव्यामध्ये अतिशय स्वस्त दारू मिळते, तरी सुद्धा आम्ही शांत बसलो. मात्र हे बघत असताना वाईट एका गोष्टीचं वाटतंय की गोवा बनावटीची दारू चंदगड तालुक्यात मोठ्या प्रमाणात चालू आहे. एक्साईज डिपार्टमेंटचे जे गडहिंग्लजला बसणारे जे अधिकारी आहेत ना, ते फक्त एक दिवसाचं नाटक करतायत, चंदगडमध्ये येत आहेत, मुद्दाम एखाद्यावरती केसेस टाकायची, पैसे लाखानं कमवायचे, हा धंदा तुमचा चाललाय. काहीतरी आमच्यासारख्या माणसांना बोलवा हो, दाखवा म्हणून. अरे एकीकडं ओरिजिनल दारू जी गोव्यातली स्वस्त आहे ती तुम्ही प्यायला देत नाही, आणि जी डुप्लिकेट इथे चंदगड तालुक्यामध्ये काही लोक जे महाराष्ट्राच्या नावाखाली विकतात त्यांच्यावरती कारवाई करत नाही. लोकांच्या आरोग्याशी खेळायचं काम तुम्ही केलात तरी सुद्धा जाऊ दे मरू देत म्हणून आम्ही शांत बसलो. एकीकडे मटका जोरात चालू आहे, जुगार जोरात चालू आहे, अंदर बाहेर जोरात चालू आहे. एवढं सगळं चालू असताना सुद्धा आम्ही शांत बसलो. खावा गू खाता म्हणजे तुम्ही काय खायचंय ते खावा, शांत बसलो. मात्र वाईट काय वाटतंय, एवढं सगळं तुम्ही करत असताना अरे रक्तानं माखलेली शरीर घेऊन सुद्धा तुम्ही गप बसताय. आया बहिणीवर एवढे मोठे अत्याचार झाल्यानंतर तुम्ही गप बसताय. उत्तर काय? फक्त कारवाई. किती PI झाले हो आतापर्यंत ह्या चंदगड तालुक्यामध्ये? SP साहेब, पंडित साहेब, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, किती तुम्ही PI देणार? म्हणजे प्रत्येक वेळी फक्त निव्वळ गुन्हेगारी हे झालं की PI ची बदली करायची. अहो कालचं ते सावंत साहेब बरं होतं, एका अर्थानं खूप चांगले होते ते व्यक्ती. मला वाईट एका गोष्टीचं वाटलं की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींना कलाटणी देत असताना नेमकं उद्देश काय सफल करताय? मटक्याच्या चिठ्ठ्या तुम्ही स्वतः लिहिताय, मी पोलीस स्टेशनमध्ये बघितलंय, स्वतः लिहितात आणि त्या मटका किंगला सांगतात, ए बाबा 2 केसेस दे रे मला दे. मग मटका किंगवाल्यानं 2 केसेस द्यायच्या, साहेब समाधान. म्हणजे आमच्या हलकर्णी पाट्यावरच्या 1-2 माणसांनी म्हणायचे, साहेब तुम्हाला केसेस देतो की, पाटणे पाट्यावरच्या 2 केसेस देतो की. अरे एकीकडे दारूचे धंदे चालू आहेत, तुम्हाला 2 केसेस दिले, कोर्टासमोर हजर करायचं, साहेब हे बघा आम्ही दारू पकडून आणलाय, दारू 40,000ची आणि गाडी 10 लाखाची. आणि दुसरीची बातमी, 10,40,000चा मुद्दे माल जप्त, तर ती 10 लाखाची गाडी आणि 40,000 रुपयाचा माल.
मला खरंच कमाल वाटतंय की तुम्ही एवढं ढोंगी, ते जे येतात ना गावागावात ते पोलिसाचा ड्रेस घालून बहुरूपी म्हणतात, ते एकदम चांगले वागतात हो, पाप बिचारे पोटासाठी करतात. त्या पोटासाठी करणाऱ्यापेक्षाही तुमचं काम कसं आहे मला जरा सांगा, काय काम आहे सांगा हो. कालची गोष्ट लाजीरवाणी एवढ्या गोष्टीसाठी वाटतंय की एका कुटुंबाला, आणि मी माझ्या सगळ्या आता जे माझे मित्र ऐकत असेल त्यांना मी फक्त एक 2 मिनिटं स्टोरी सांगतो काय झाली. मांडेदुर्ग, मांडेदुर्ग म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल काय झालं. ह्यात नेमकी कुठल्या कुटुंबाची चुकी बघा. तसं बघितलं तर माझ्या दृष्टिकोनातून दोन्ही कुटुंब चुकलेली नाहीत, दोन्ही कुटुंब चुकलेले नाहीत. मी का म्हणतोय ते पण जरा लक्ष देऊन ऐका. दोन्ही चुकलेले पण आहेत, चुकलेले नाहीत पण. आणि दुसरी गोष्ट, ह्या घटनेतनं पुन्हा तालुक्यानं सावध व्हा, ह्या पोलिसांच्या नादाला लागू नका. तुम्ही जर मनाईचा ऑर्डर जर कोर्टातनं मिळत असेल, जर तुम्हाला स्टेटस को ऑर्डर मिळत असेल, शांत व्हा. बघा, माझं आता जे महत्वाचं जे मी तुम्हाला सांगतोय ते जरा थोडंसं काळजीपूर्वक ऐका. आज दुपारीच मी माझ्या जेव्हा कोर्टामध्ये, मी माझ्या जेव्हा चंदगड बारमध्ये बसलो होतो वकिलांशी चर्चा करत, जी मांडेदुर्गमध्ये जी मारामारी झाली ती मारामारी पहिल्यांदा सांगू इच्छितो. त्या मारामारीचा पहिला मी निषेध करतो, कारण त्या मारामारीमध्ये त्या बिचारा स्त्री पुरुषांचं गुप्तांग सुद्धा ठेवलं नाही हो, गुप्तांग सुद्धा एवढ्या वाईट पद्धतीनं मारलेलं आहे. जीवनातनं म्हणजे फक्त ना इलाज असतो ते जिवंत आहेत, मात्र ते पूर्णपणे मेलेले आहेत. मात्र ही घटना कशी घडली आणि का करावी लागली ते पण लक्षात घ्या. आज दुपारी मी जेव्हा कोर्टामध्ये बसलो, मला नावं घ्यायला हरकत नाही कारण मी बिंदासपणे बोलणारा माणूस आहे. ॲडव्होकेट आनंद कांबळे म्हणून एका बाजूने होते, ॲडव्होकेट VR Patil म्हणून दुसऱ्या बाजूने होते, आणि त्याच दोन वकिलांशी मी आज चर्चा केली. साहेब म्हटलं नेमकं काय घडलं सांगा. त्यावेळेला त्या दोघांनी सांगितलं आम्हाला प्रचंड राग जो आहे ना तो म्हणजे पोलिसांचा. का राग? मी म्हटलं का राग? तर बघा, जे आज आरोपी म्हणून आहेत, स्लो कनेक्शन येते मला माहिती नाही, मध्ये मध्ये शब्द कट होत असतील, कारण वाईट एका गोष्टीचं वाटतंय की ज्या वेळेला ते जे आज आरोपी म्हणून आहे त्यांच्या बाजूनं मनाईचा आदेश झाला होता. मनाईचा आदेश म्हणजे समोरच्या व्यक्तीनं त्या जमिनीमध्ये पाऊल ठेवू नये असा आदेश झाला होता. आता जेव्हा हा आदेश झाला तेव्हा ह्या व्यक्तीने काय केले, कोर्टाचं तर ऑर्डर झालंय, मनाईचा आदेश दिलेला आहे, त्या समोरच्या व्यक्तीनं जाऊ नये, स्टेटस को म्हणजे जैसी ती परिस्थिती, आणि मनाई म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीने तिथं जाऊ नये. आता इथं असं झालं, जेव्हा यांना ऑर्डर मिळाली तेव्हा ते चंदगड पोलीस स्टेशनमध्ये गेले. चंदगड पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांनी त्या पोलिसांना सांगितलं की बाबा अशी अशी मनाईची ऑर्डर झालेली आहे, साहेब आम्ही हात जोडून विनंती करतोय, समोरच्या पार्टीला सांगा की त्यांना तिथं यायला लावू नका. बघा, कोर्टाची ऑर्डर मिळाले म्हणजे ना असं कोण एखादा सर्वसामान्य गावातला तंटामुक्त अध्यक्ष सांगत नाही, सांगतंय कोण? कोर्ट सांगतंय. काय त्या वकिलांची चूक आहे? त्यांनी सरळ तर आदेश दिलाय त्यांच्या हातात, बघा तुम्हाला ऑर्डर मिळाले, तुम्ही आता जावा पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस सरळ म्हणतात आम्ही काय करू शकतोय.
तुम्ही संरक्षण मागवा, आम्ही तिथं जाऊ शकत नाही, ही ऑर्डर आम्हाला लागू पडत नाही. उद्या PI साहेब, DYSP साहेब, SP साहेब, मी एक वकील म्हणून बोलतोय, मला बोलवा माझ्यासारख्या माणसाला, कारण मी हे लाईव्ह करत असताना विचार करून बोलतोय, लक्षात घ्या. तुमची उत्तरं जेव्हा तशी आली त्यावेळेला ह्या लोक हतबल झाली, आता पुढं काय करायचं? पोलीस तर आदेश मानत नाहीत, कोर्टाची तर ऑर्डर आहे, समोरची व्यक्ती तर जमिनीमध्ये जाणार आहे, मग करायचं काय? शेवटी जी घटना घडली ती घटना मात्र एवढी वाईट होती. म्हणजे एकीकडे ही घटना घडली, पोलिसांनी एक प्रकारचं पोलिसांनी परावृत्तच केलं त्यांना मारायला. मात्र ज्या वेळेला ही घटना घडत असताना जेव्हा ते लोक तिथं गेले आणि जेव्हा ही मारामारी झाली, मित्र, मी तिकटाचा वापर, हत्यारांचा वापर अशा पद्धतीने करण्यात आला की त्याची गुप्तांग ठेचली गेली सगळ्यांची. मला एक प्रश्न पडलाय, खरंच प्रश्न पडलाय एक वकील असताना. आज मी चंदगड तालुक्यात नाही, महाराष्ट्र राज्यामध्ये बघतोय, कोर्टात जे ऑर्डर मनाईचे आदेश होतात आणि मनाईचे आदेश होताना सुद्धा समोरचा माणूस घर बांधतोय. घर बांधण्यात येऊ नये, जैशी ती परिस्थिती ठेवावी तरी सुद्धा घर बांधलं जातंय, जमिनीवरती जाऊ नये तरी सुद्धा जमिनीवरती गेलं जातंय. ह्याला जबाबदार कोण आहे? आता हेऱ्यामध्ये एक प्रकार तसा आहे बघा, हेऱ्यामध्ये चव्हाण फॅमिलीमध्ये काय प्रकार आहे, हा सेम प्रकार आहे की घर बांधण्यात येऊ नये किंवा घर बांधावं, सेम म्हणजे मनाईच्या ऑर्डरची फॉलो कुणी करावं? मला सांगा, जर त्या दिवशी चंदगड पोलिसांनी ज्या वेळेला ह्या व्यक्ती तिथं गेल्या त्यावेळेला जर त्याने ऑर्डर दिल्यानंतर सांगितलं असतं त्या समोरच्या पार्टीला बोलून, हे बघा कोर्टाची ऑर्डर आहे, कृपा करून तुम्ही तिथं जाऊ नका, गेला तर मला कारवाई करावी लागेल. एवढा साधा प्रश्न होता हो, एवढा साधा प्रश्न. हे नाही करत. हे पोलीस का करत नाहीत माहिती आहे? पहिल्यांदा तुमच्यात मारामारी छोटी झाली पाहिजे, म्हणजे कानपट मारली पाहिजे, 323 कलम. परत तुम्ही हत्यारानं मारलं पाहिजेत, म्हणजे 1000 मिळतात ते 2000 मिळतात, 324 कलम. परत तुम्ही हत्यार नाही, हत्यार घेताना एखाद्याचा असं रक्तस्राव झाला पाहिजे, 326 कलम. आणि परत तुकडे तुकडे केले पाहिजे, खरं जीवन ठेवलं पाहिजे, 307 कलम जे आता मांडेदुर्गमध्ये लागलं. आणि परत तुम्ही मेला पाहिजे म्हणजे 302 कलम. 302 कलम म्हणजे लाख मिळतात, 307 म्हणजे 50,000 मिळतात, 326 म्हणजे 25,000 रुपये मिळतात. रेट ठरलेले आहेत कलमाप्रमाणे. अरे मी वकील बोलतोय, लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे पोलिसांना सांगतोय. अरे लाजीरवाणी गोष्ट, तुमच्या आई बाबा बहिणी कोण असतील तर आठवा जरा, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला की ज्या पद्धतीनं पोलीस डिपार्टमेंटचं काम करत असताना आज मी चंदगड तालुक्यामधला, मी उद्या SP साहेब तुम्हाला मी विनंती करतोय, या उद्या चंदगडमध्ये माझ्यासारखा म्हणून चॅलेंज करतोय तुम्हाला, असे 100 मी केसेस दाखवतो ज्या केसेस फक्त 323 वरती थांबणार होत्या, ज्या 324 वरती थांबणार होत्या, ज्या 326 वरती थांबणार होत्या, तुमच्या पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे, तुमच्या पोलिसांच्या परावृतपणामुळे 302 झाल्या.
काय म्हणून त्यांचे साथ? आज ती दोन्ही कुटुंब, अरे काय मांडे दुर्गवाल्यानं लक्षात घ्या, काय मिळवलं दोन्ही कुटुंबानं? एक कुटुंब आज दवाखान्यामध्ये आहे, 40-25 लाख रुपये मला समजले की त्यांना आता खर्च आलाय, अजून किती लाखो रुपये लागतील माहिती नाही. अरे जमीन किती गुंठे? बरं, मारणारे तरी आता समाधानी आहेत काय? पाप ते सुद्धा आता झाली, त्यांची बायका पोरं आता फरारी आहेत, ते फरारी आहेत, घरातली दुध आज म्हशी फिशी सगळ्या देत नाहीयेत, शेती वाऱ्यावरती पडली, सगळं तुमचा सगळं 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 3-13 झाले. काय ह्याच्यातून तुम्ही मिळवताय? जमिनीच्या मारामारीमधून तुम्ही काय मिळवताय लक्षात घ्या मित्र हो. ह्या कोर्ट कचेऱ्यांच्या नादाला मी काल सुद्धा त्या महिलांना सांगितलं होतं, घटस्फोट घे, तुम्हाला पटत नसेल बिंदासपणे घटस्फोट घ्या, कारण सासूला अडकतो, सासऱ्यांना अडकतो, नंदेला अडकवतो, हे करू नका, ह्या बांध्यात पडू नका. तेच पद्धतीने मी आज सांगतोय, अरे ह्याच्यातून काय मिळवलं? एक कुटुंब उद्ध्वस्त नाही, दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त झाली आज. ह्याच पोलिसांनी जर वेळेत जर कारवाई केली असती तर आज ही वेळ आली नसती. मग मला सांगा, हे असं का घडतंय? अरे तुम्ही 5,000साठी 10,000साठी भलेही तुम्ही पैसे कमवत असाल हो, आज मला माहिती आहे. आता तुम्ही काय केला, त्या लोकांना पकडला, कोर्टासमोर उभा केला आणि सांगितला, साहेब ह्याने असं केलंय तसं केलंय. काय केलंय की कोर्टाची मनाई ऑर्डर असताना ह्यांनी जाऊन मारलंय. अरे हिंमत असेल तर तो एक पॉईंट घाला ना. ते पोलिसांना पण भेटले होते आणि पोलिसांना विनंती केली की साहेब असं असं आम्हाला हे आहे, पोलिसांचा मुद्दा तुम्ही घालणार नाही का? कारण चार्जशीट तुमच्या हातात आहे, FIR तुमच्या हातात आहे, बरोबर ना? पेन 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 तुमच्या हातात आहे, FIR कशी लिहायची, टाईप कशी करायची. अरे हिंमत असेल तर तो पण पॉईंट घाला. हे लोक पोलीस स्टेशनमध्ये आले होते आमच्या समोर आणि आमच्याकडे हक्क मागत होते, आम्ही हक्क देऊ शकलो नाही, हे घाला ना पॉईंट. घालू शकत नाही का? कायदा तुमच्या हातात आहे. अरे त्या बिचाऱ्या ती जी बाई होती ना, बघा तिची अवस्था मेडिकल काय झालेली आहे, त्या मुलांची अवस्था बघा काय झालंय. आणि इथून पुढे सुद्धा तुमच्या त्या 5-10 हजारासाठी लाजा वाटल्या पाहिजे हरामखोरांनो. ते PWD करोड रुपये कमवलेत बघा, जावा तिकडं. ते बांधकाम इरिगेशन वाले लाखो रुपये कमवलेत, बाकी सगळे कमवलेत बघा. 31 मार्च आलाय, कसे खायचे तेवढे ते खात असतात, त्यांना काही कामाचा धंद्याचा लागत नाही. अरे गोवा बनावटीच्या दारूतनं लुटलाय रे तालुक्याला, लुटलाय. उद्या मला बोलवा, एक्साईज गडहिंग्लज माझं वाक्य आहे का, आमच्यासारख्या लोकांना करा. गेल्या वर्षी 2 महिने बंदी केलाय, काही करा, आम्ही बिंदासपणे तयार आहे. आज 2 कुटुंबाची वाट तुमच्यामुळे लागली. अरे मनाईची ऑर्डर कुणी फॉलो करायची? कोर्टानं दिलेली मनाईची ऑर्डर कुणी फॉलो करायची? तुम्ही सांगताय आम्हाला काय अधिकार आहे. अरे बिचारे 2006 पासून ती केस खेळत होते, 2006 पासून. मग वाईट वाटते ना, 6 झाले, 7 झाले, 20 झाले, माणूस सर्वसामान्य कंटाळतोय, त्रासतोय. आणि तुम्ही सांगताय अरे काय झाले, मारामारी, कानफट मारले, जा. मग तो माणूस जातोय, परत हातात चाकू घेऊन जातोय, तुम्ही लगेच तयार. आणि जशी जशी वाढत जाईल कलम लावायला काय माझे महाराष्ट्रातले पोलीस तयार. SP साहेब काहीतरी बोलवा ह्या मळवीकरला, आम्ही सांगतोय नेहमी, काही जणांचा आदर्श म्हणून उदाहरण देतोय. इंगवले साहेब, DYSP साहेब ऐकून घ्या, आम्हाला काय वाटत नाही हो. आज सुद्धा पत्रकारांनी बाकीच्यांनी बातम्या केल्या न केल्या माहिती नाही, कारण माझा जीव राहत नाही म्हणून मी बोलणार आणि बोलणार नाही, स्पष्टपणे बोलणार. मृत्यूला भिणारी आमची जात नाहीये. असे किती पोलीस येतील? अरे पोलीस शब्दाचा अर्थ जर तुम्हाला माहिती नसेल सांगतो, पोलीस या शब्दाचा अर्थ रक्षण करणारा, पोलीस रक्षण करणारा. कुणाचं रक्षण? महाराष्ट्र राज्यातील, देशातील प्रत्येक जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं आणि त्याच्या प्रॉपर्टीचं रक्षण करणं म्हणजे पोलीस. त्या मांडेदूरच्या प्रॉपर्टीचं रक्षण केला तुम्ही? केला? त्यांच्या जीविताचे रक्षण केला? अरे तुमच्याकडे पहिल्यांदा आलं होतं तेव्हा SP साहेब पहिल्यांदा गुन्हे दाखल करायचे असतील त्या पोलिसांच्यावरती करा. अरे कशाला बदल्या करताय फक्त एक दिवसासाठी? तुम्हाला एक परवा दिवशी आम्ही साधं मॅटर ठेवलं तर एक साध्या एका माणसाला तुम्हाला उचलून आणता येत नाही. आणि जाता जाता त्या राजकीय नेत्यांनी सुद्धा ज्यांनी हस्तक्षेप केले त्यांना मी सांगू इच्छितो, त्यांना सांगू इच्छितो, खरंच तुम्हाला आई बहिणी असतील अशा मॅटरमध्ये पडू नका. खरंच तुम्हाला आई असेल, खरंच बहीण असेल तर जाऊन बघा त्या मांडेदूरची अवस्था. आणि मी एंड करताना एवढंच सगळ्यांना विनंती करतो, सगळ्या माझ्या बंधू भगिनींना सगळ्यांना विनंती करतोय, कृपा करून छोट्या छोट्या जमिनीसाठी, बांधासाठी अशा मारामाऱ्या करू नका. मारामारी करताना वाटतंय तो दवाखान्यात गेला तर त्याच्यापेक्षा वाईट अवस्था तर बघा ना, हे दुसरं कुटुंब आता फिरतंय, त्यांची पण वाईट अवस्था झाली. जेवढा पैसा त्यांचा जाणार आहे तेवढाच पैसा ह्यांचा पण जाणार. वाईट अवस्था आहे हो, बघा सगळी, कृपा करून. आणि पोलीस आणि त्या म्हणजे माझं म्हणणं वकिलांना पण एक विनंती आहे, वकिलांनी पण एक खरंच मला समजत नाही, वकील असताना मी जास्त प्रॅक्टिसमध्ये नसतोय खरं. अहो तुम्ही जेव्हा कोर्टाची ऑर्डर घेताय, अशी ऑर्डर घेताय आणि सांगताय हे घ्या मनाईचं ऑर्डर, अहो काय मनाईची ऑर्डर कागदावरती मिळाली हो, प्रत्यक्ष कोण अंमलबजावणी करणार? तुमचा स्टेटस को जो आहे तो कोण अंमलबजावणी करणार? करा साहेब, हे कुणीतरी म्हणजे ठीक आहे ना, जजने ऑर्डर केली, वकिलाने घेतली, वकिलांनी त्या क्लायंटच्या हातात दिली, तो क्लायंट खरं ऑर्डर करून काय करणार आहे? असे फोटो मारणार आणि असं मागे असा फोटो लावणार, बाबा ही माझी ऑर्डर आहे, ही माझा फोटो लावतो म्हणून लावणार, म्हणजे काय फ्रेम करायची काय तिची ऑर्डरची? हो, रक्षण करते साहेब पोलीस तुम्ही आहे, ते फोटो लावण्यासाठी नाही, ह्याची अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही पोलीस आहात. विचार करा, पटत असेल, खरोखर आई बहिणींची काळजी असेल, त्या 500-1000 रुपयाच्या नोटींपेक्षा, हजाराच्या बी नाही जात काय, त्या नोटांपेक्षा तुम्हाला जर ती आई बहिणींची जर अब्रू जाणारी जर महत्वाची असेल, करा करा. भगवद्गीतेमध्ये एक नियम सांगितलाय, चारी बाजूने तुमचा सत्यानाश होणार. जसे पैसे तुम्ही घेणार तसे पैसे तुमच्या बाजूने जाणार, कधीच तुम्हाला ते पैसे तुमच्या संसारासाठी लागणार नाहीत. एवढं दुःख तुमच्यावरती कोसळलं, लक्षात घ्या. कारण हा तळतळ आणि कळकळ समाजाचा असेल, लाज वाटली पाहिजे. जर तुम्ही समाजाला न्याय देत नसाल तर तो ड्रेस काढून ठेवा, ते वरचे स्टार आहेत ते काढून ठेवा. खरं असं एवढंही करू नका. ह्या तालुक्यामध्ये किती किती वो मर्डर, मागे पोलीस पाटलाचा मर्डर, हो मर्डर, तो मर्डर, आणि त्या तालुक्यातून आम्ही बोलतोय.
तेव्हा माझी त्या पोलिसांना विनंती आहे, हे करायला तुम्ही भाग पडलाय, ही मारामारी करायला तुम्ही भाग पडलाय. आणि मी आज तुम्हाला सांगू इच्छितो, हा ॲडव्होकेट मळवीकर सांगू इच्छितो, हे जे काही मी लाईव्ह केलंय ह्याच्याबद्दल जर बोलवायचं असेल ना SP साहेब, बोलवायचं असेल, मी आता तर बांगड्या घेऊन बसलो होतो, बांगड्या जे काही पोलीस चुकले होते त्यांना बांगड्या मला पाठवायच्या होत्या आहेर म्हणून थांबलोय, कारण एक वकील आहे, ड्रेसची किंमत करणं पण जाणतोय आणि ड्रेस चुकला तर विचारणं पण जाणतोय. तेव्हा माझी एक विनंती आहे सगळ्यांना, ह्या फेसबुक लाईव्ह मधनं एंडला एवढाच मला फक्त आपल्याला सांगायचं आहे, हात जोडून विनंती करतो, जमिनींसाठी आणि घरांसाठी भांडत असताना अशा मारामाऱ्या करून तुम्हाला काही मिळणार नाहीये. तुम्ही अपेक्षा करू नका. ह्याच्यामध्ये तुम्ही शांत राहणं, ह्याच्यामध्ये तुम्ही चर्चा करून विषय सोडवणं हेच फायदेशीर आहे. छोट्या छोट्या बांधांसाठी, या मांडेदुर्गसाठी रक्त तुम्ही पाडू नका, त्या सोनारासारखा खून करू नका. ज्याचं देणं आहे त्याचं देणं द्या, देता येत नसेल तर समजावून सांगा. मात्र ह्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने तुम्ही जर ह्या पोलिसांच्याकडे जर सध्या लेवलला जर अपेक्षा करत असाल तर मला वाटत नाही अपेक्षा पूर्ण होतात. आणि मी परत एकदा त्या खाकी ड्रेसला सांगू इच्छितो, सावध व्हा. तुमच्या आई बहिणी जे काय आता जो का त्रास होतोय तो खूप मोठा आहे, प्लीज समजून घ्या. असा त्रास व्हायला देऊ नका. कधी ते त्या ड्रेस समोर तुमच्या जन्मदात्या आईला आणि बहिणीला समोर आणाल आणि सर्वसामान्य जनतेला न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.